बाजी, ए बाज्या, आता इथं होता कुठं गेला? इथं आहेस होय? अरे लक्ष्मीला चार कडाकण्या तरी घेऊन जा.
नाही आई, आता मी तिच्याकडे नाही जाणार.
का र, भनीकडे जाणार नाही म्हणतोस?
मी तुला फसवलंय, मी तुला खोटं सांगितलंय आई.
खोटं सांगितलं? अरे काय खोटं सांगितलं ते तरी सांगशील का नाही?
लक्ष्मी सुखात आहे हे खोटं सांगितलं मी तुला आई.
म्हणजे लक्ष्मी दुःखात आहे?
होय, दाजीने तमाशातली नाची आणल्या म्हणा घरी लक्ष्मीच्या औरावर नाचवायला.
अरे माझ्या देवा, हे बघ, तू कडाकणं घेऊन जा आणि खरं खोटं काय आहे ते बघ.
मी नाही जाणार तिथं.
जाणार नाहीस? भनीचं घर पेटलं तरी जाणार नाहीस?
माझ्यावरूनच भांडण झालंय त्यांचं. माझा संशय घेतलाय दाजीने.
भन भावाचा संशय उद्या आई पोराचा संशय घेतील.
तसंच झालंय आई, त्या सद्यानं तुक्यानं कान भरलेलं दिसतात दाजींचं.
अरे म्हणून रडून कसं चालत? चल मी येते तुझ्या संग.
पण घरात देव बसल्यात ना हो.
अरे पोरीला संसारातून उठायची वेळ आली, चल तू.